कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना. कधी वाढले हे दुरा.
नाही, आपण अजून सातवीमध्येच आहे आणि आपला 25 वर्षानंतरचा स्नेह मेळावा चालू आहे. आणि ह्या कार्यक्रमात उपस्थित सर्व मुली, मुलं आणि विशेष करून जाधव मॅडम उपस्थित आल्याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो, सर्वांचे अभिनंदन करतो. आपण आज दिवसभराचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडायचा आहे. आपण खूप आनंद घ्यायचा आहे त्या कार्यक्रमातून, उत्साहाने आनंद घ्यायचा आहे. सगळ्यांना सहकार्य करून आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम सुरुवात करू.
नाजुरे बाग आता सुनी सुनी सारी, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली.
अनुराधा पांडुरंग मंडलिक. येऊ ना गैरहजर? सुजाता संभाजी कांबळे.
हो मॅडम.
सुरेखा गजानन सुतार. अनंत बेलचिंगरे.
हजर.
प्रदीप पाटील.
हजर.
प्रवीण चौगले.
हजर.
सचिन साठे.
हजर.
जय जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुरहुर लावी. सांजेला जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे या रे अंगणी पुन्हा. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली.
ह्या वर्गात आहे असं स्वतःला फिलिंग्स निर्माण करू, स्वतःला एक इमॅजिन करूया. आणि जाधव मॅडम, पहिला यांचं स्वागत करतो. आपल्या या गेट टू गेदर कार्यक्रमाला आपण दिलेल्या आमंत्रण त्यांना अगत्याने उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं मी स्वागत करतो. आणि वेळात वेळ काढून टाळ्या होऊ आपण वेळात वेळ काढून मुलांनी आणि मुलीही उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही मी स्वागत करतो. आणखीन कार्यक्रम सर करत असताना म्हणजे नियोजन रणजित भाटेनं घातलं, सगळ्यांनी सहकार्य केलं. सुरुवात झाली कार्यक्रमाची. मुलीशी बऱ्यापैकी मी बोललो की प्रत्येक मला मला वाटतं मी 50% मुलीशी सर फोनवर बोललो. मॅडम अगदी उत्सुकतेनं, कधी आहे कार्यक्रम, 100% येणार नाही हा शब्द कोणाचा नाही. जास्त प्रॉब्लेम आहे अशा मुलींनी जर असं त्यांनी कारण सांगितलं, पण पर्याय कारण तसं असू शकतंय, पण मुलींनी 100%, कारण का 25 वर्षानंतरची भेट आहे आमची.
ओके सोडा. ओके.
काळजी करत त्यांचं स्वागत.
तुमचं प्राथमिक शाळेमध्ये मला वाटतं 3 ते 4 वर्ष जाधव पाटील मॅडम यांच्या हाताखाली गेलेली आहे आणि तुमच्या सर्वांची 3 वर्ष भाग शाळेमध्ये माझ्या हाताखाली मुलं गेलेली आहेत. आणि म्हणून मला एक सूचना काय करावीशी वाटते की तुम्हाला या शालेय असणाऱ्या काही आठवणी प्राथमिक असो ह्या तुम्ही सांगायच्या.
हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
आज हा स्नेह मेळावा तुम्ही आयोजित केलेला आहात आणि या स्नेह मेळाव्यासाठी खास करून ज्या शिक्षकांनी प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण तुम्हाला दिलं ज्यांनी तुमचा पाया पक्का केला, तुमच्यावरती सुसंस्कार केले, करण्याचा प्रयत्न केला, त्या शिक्षकांना या कार्यक्रमासाठी आपण बोलवलं. तुमच्या सगळ्या आठवणी, बऱ्याचशाच आठवणी आता इथं जागृत झाल्या. तिथं तुम्ही मला हजेरी पण घ्यायला लावली.
जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा. ही तुझी जिंदगी दो क्षणाची नशा, दे जरा आज तू हात हाती तिच्या. जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा.